नमस्कार लोक संदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी दोन दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय रेड अलर्ट आहे ऑरेंज अलर्ट आहे जवळपास पाचशा म्हणजे पुणे पुण्यात घाट रायगड रत्नागिरी मुंबई ठाणे पनवेल पालघर मला वाटतं या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेल्वे आहे पण पर परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे गेल्या दोन दिवसापासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे मुंबईमध्ये फक्त स्थानिक मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं रस्ते सगळ्या वाहतूक अडचण झालेली होती रेल्वेवर काही अंशी परिणाम झालेला होता पण मला वाटतं आता परिस्थिती निवडत चाललेली आहे मी पर्यंत आता मी नांदेड आलो पण पर मी पर्यंत मुंबईमध्ये पाऊस अधिक होता पण मला असं वाटतं की अजून एकवीस तारखेपर्यंत दिलेला आहे पण अशी कुठे फार गंभीर परिस्थिती ना, नांदेड वगळता कुठे फार नाहीये कारण इथे जवळपास नऊ कॅज्युलिटी झालेल्या आहेत जनावर वाहून गेलेले आहेत अकरा बारा जण राज्यामध्ये दगावले त्यापैकी नऊ जण हे नांदेड मधलेच आहेत आणि म्हणून मुखेडला मी मुद्दा म्हणून मान्य मुख्यमंत्री मोदींनी मला पाठवलेला आहे तिथली परिस्थिती तिथे लोकांना मदत काय करता येईल त्या संदर्भात माहिती घेतो अधिकारी सगळ्या सोबत आहेत पुढे गेलेले आहेत डॉक्टर कालपासून आम्ही लोकांना ज्यांना तिथून शिफ्ट करायचं होतं हलवायचं होतं त्यांना सर्वांना हलवलेलं आहे त्याची राहण्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी आहे खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे आणि मी थोड्याच वेळामध्ये तासा वेळा दीड तासामध्ये स्पॉटवर त्या ठिकाणी जाणार पालकमंत्री अतुल सावे परिस्थिती निर्माण झाली आहे नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे येतील ते पण येतील कॅबिनेट होती अचानक सगळे घडलेलं आहे मला वाटतं ते पण मिळतील पण मिळालेलं आहे माहिती नाही कशामुळे झालं कशामुळे पाच सहा आपण काढू शकलो नाही मला त्या संदर्भामध्ये भेटल्यावर मेंदी धरणाचे जे सगळे अधिकारी आहेत त्याच्यासाठी प्रशासन आहेत बाजूच्या राज्यामध्ये आम्ही सगळ्यांशी संपर्क साधतो आमचे अधिकारी मी त्या खात्याचा मंत्री आहे माझ्याकडे मला पण सगळ्यांशी संपर्कामध्ये आम्ही होतो ज्या ज्या सर्वत्र झाले झालं त्या ठिकाणी पाणी सोडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे संपर्कही आमच्या सगळ्यांशी होता पण आता इतकी घटना काय घडली काय लोकांना बाहेर काढू शकलो नाही माहिती घेतो आणि ठीक आहे त्याबद्दल मी माहिती घेतो मला काहीच माहिती कदाचित दुसऱ्या भागामध्ये असतील त्याला वाटतं आमदार इथेच होते मला वाटतं तुमच्या अखेर अतिवृष्टी झालेली आहे गावांना रस्ते बंद पडलेले होते आणि शेती वाहून गेल्या दुसऱ्या भागामध्ये असेल कदाचित मी त्यांना भेटल्यावरच तुम्हाला कळेल निश्चित शासनाकडून कुठलीही कमी पडणार नाही आम्ही सर्वतोपरी मदत म्हणजे आदर रानडा मुख्यमंत्री मोदयांनी त्या ठिकाणी झालेल्या आहेत सर्व मदत आम्ही त्या ठिकाणी करू